आपल्या मराठी भाषेत जर बोलायचं झालं तर फिजिओथेरपी म्हणजे भौतिक उपचारशास्त्र. कारण फिजिओथेरपी आता एका लिमिटेड क्षेत्राशी लिमिट लिमिटेशन नाही आहे त्याचं. जसं की लोकांचे हार्ट ट्रान्सप्लांट होतात, स्त्रियांच्या आरोग्यामध्ये देखील फिजिओथेरपीचा सहभाग आहे. हल्लीच्या काळामध्ये पाठदुखी, मानदुखी खूप वाढत चालली. आपला मणका का सरळ होत गेला? प्रेग्नन्सी एक्सरसाइजेस वेगळ्या असतात. तर जेव्हा गुडघेदुखीची सुरुवात होते तेव्हा पेशंट इग्नोर करतो. साधारण नाही म्हटलं तरी एक ते दीड महिना पेशंटना नी रिप्लेसमेंट नंतर फिजिओथेरपी ही घ्यावीच लागते. मग तुमच्या ऑपरेशनचा काय फायदा झाला तुम्हाला? तुम्ही जर मोठ्या मोठ्या हॉस्पिटल्समध्ये बघाल तर हे सगळं ठरवलं फिजिओथेरपिस्टद्वारेच जातं.
हो.
त्यामुळे आम्ही नंतर काही फिजिकल टेस्ट्स करतो, कारण लोकांचं एक्सरसाइजकडचं दुर्लक्ष करण्याचं प्रमाण जास्त वाढलंय आणि त्या पेशंटच्या चेहऱ्यावरचा आनंद बघण्यासारखा असतो जेव्हा एखादा पॅरालाइज्ड पेशंट पहिल्यांदा उठून उभा राहतो.
उभा
जसं आपण बोललो की कोविड नंतर गॅजेट्सचा वापर वाढलाय, त्याचप्रमाणे वर्क फ्रॉम होम कल्चर खूप वाढलंय, लोकांचा लॅपटॉपचा वापर वाढलाय. तर यासाठी आपण निश्चितच ते कमी तर नाही करू शकत, पण त्याचप्रमाणे पाणी पिण्याचं प्रमाण वाढवा. मसल डिहायड्रेट झाला की देखील पेन्स आणि एक्स खूप जास्त प्रमाणात येतात. उलट तुम्ही पेनकिलरनी तुमच्या बॉडीवरती अजून जास्त हार्म करताय. फिजिओथेरपीचे गैरसमज म्हणण्यापेक्षा फिजिओथेरपी कधी घ्यायची कधी नाही घ्यायची हेच लोकांना माहिती नाही.
हो.
मशीनच्या वापराशिवाय देखील आम्ही कित्येक पेशंट्सना बरं करतो. काही काही पेशंटमध्ये मशीन लागतच नाही. त्यामुळे विगरस फिजिओथेरपीनी काय होऊ शकतं की आज तुम्ही परत इंटरनॅशनल गेममध्ये कमबॅक करू शकता.
कमबॅक करू. नमस्कार, HealthVibe Media मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत Doctor मयुरी मॅडम, जे गेले पंधरा वर्षापासून फिजिओथेरपी या क्षेत्रामध्ये वर्क करत आहेत. चला तर जाणून घेऊया मॅडमबद्दल.
नमस्कार, मी Doctor मयुरी खराडे. मी एक फिजिओथेरपिस्ट आहे आणि मागच्या पंधरा वर्षापासून मी फिजिओथेरपीची प्रॅक्टिस करते. बऱ्याच हॉस्पिटल्समध्ये, त्याचप्रमाणे मुंबई, पुणे या ठिकाणी देखील माझी प्रॅक्टिस चालू आहे आणि आधीसुद्धा मी करत होते. आता सध्या माझे पुण्यामध्ये तीन ठिकाणी क्लिनिक्स आहेत आणि या पद्धतीने आम्ही फिजिओथेरपी प्रोफेशनला पुढे पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहोत.
आपण जाणून घेणार आहोत की फिजिओथेरपी म्हणजे नेमकं काय आणि ते कोणासाठी उपयुक्त आहे.
बे बेसिकली आपल्या मराठी भाषेत जर बोलायचं झालं तर फिजिओथेरपी म्हणजे भौतिक उपचारशास्त्र. म्हणजेच यामध्ये काय केलं जातं तर पेशंट्सना काही मशीन्सद्वारे म्हणा किंवा एक्सरसाइजेसद्वारे किंवा डिफरंट डिफरंट आमच्या मॅनिप्युलेशन, मोबिलायझेशन टेक्निक्स असतात, या टेक्निक्सद्वारे किंवा आजकाल तुम्ही बऱ्याच जणांनी ऐकलं देखील असेल dry needling therapy, cupping therapy, याद्वारे देखील पेशंट्सवरती उपचार केले जातात.
कोणत्या प्रकारच्या दुखापतीसाठी व आजारांसाठी फिजिओथेरपी उपयुक्त आहे?
असं बघायला गेलं तर ह्या प्रश्नाचं उत्तर खूप वास्ट आहे, कारण फिजिओथेरपी आता एका लिमिटेड क्षेत्राशी लिमिट लिमिटेशन नाही आहे त्याचं, कारण फिजिओथेरपी प्रत्येक दुखण्यांमध्ये आपल्याला कामाला येते. आपण जर शॉर्टमध्ये बघायला गेलं तर ऑर्थोपेडिक कंडिशन ज्या आहेत त्याच्यामध्ये पाठदुखी, मानदुखी, गुडघेदुखी, रिप्लेसमेंट ऑपरेशन्स या सगळ्यांमध्ये फिजिओथेरपीचा सहभाग येतो. त्याच्यानंतर न्यूरोलॉजिकल कंडिशन्स ज्या आहेत म्हणजे पॅरालिसिस होतो लोकांना किंवा स्पायनल इंजुरीज होतात, चेहऱ्याचा पॅरालिसिस होतो, या सगळ्या गोष्टींमध्ये पार्किन्सन्स झाला, या प्रत्येक आजारामध्ये देखील फिजिओथेरपीचा तेवढाच उपयोग होतो. त्यानंतर काही कार्डिओ रेस्पिरेटरी कंडिशन्स असतात, जसं की लोकांचे हार्ट ट्रान्सप्लांट होतात, श्वासाचे विकार असतात लोकांना, तर त्यांच्यामध्ये देखील फिजिओथेरपीच्या एक्सरसाइजेसचा खूप मोठा सहभाग आहे पेशंट्सना परत त्यांच्या रुटीनला आणण्यासाठी. ओके, तर त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा आणि अंडर रेटेड राहिलेला आजपर्यंतचा विषय म्हणजे विमेन्स हेल्थ. स्त्रियांच्या आरोग्यामध्ये देखील फिजिओथेरपीचा सहभाग आहे. अगदी प्रेग्नन्सीमध्ये एक्सरसाइज असतात, डिलिव्हरीनंतर एक्सरसाइज असतात, काही काही महिलांना युरिनेशनचे प्रॉब्लेम्स असतात, त्याच्यामध्ये देखील फिजिओथेरपी खूप जास्त हेल्प करत आहे. त्याचप्रमाणे लहान मुलं, जन्मतःच काही लहान मुलांना विकार असतात, जसं की त्यांना त्यांच्यामध्ये काही व्यंग असतात, हातापायांच्या व्याधी असतात, तर अशा देखील पेशंट्सना आम्ही ट्रीटमेंट देऊन त्यांच्यावरती उपचार देऊन त्यांना अगदी व्यवस्थित करत आहोत.
आजकाल आपण बघतात खूप साऱ्या लोकांना पाठदुखीची, मणकादुखीची आजार होत चाललेले आहेत, ते प्रॉब्लेम वाढत चालले आहेत. त्यासाठी तुम्ही फिजिओथेरपीसाठी काय सजेस्ट कराल त्यांच्यासाठी?
बेसिकली कसं आहे, तुम्ही म्हटलेलं बरोबर आहे की हल्लीच्या काळामध्ये पाठदुखी, मानदुखी खूप वाढत चालली आहे. त्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे आपली बदललेली लाईफस्टाईल. कारण आपण बघतोय, स्पेशली आम्ही देखील आमच्या क्लिनिकल प्रॅक्टिसेसमध्ये बघतोय की पोस्ट कोविड, कोविड नंतर आमच्याकडे असे पेशंट्स येणं वाढलंय आणि ते देखील यंग जनरेशनमधले पेशंट यायला लागलेत. अगदी तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की शाळेत जाणारी मुलं देखील, त्यांना देखील आईवडील घेऊन येत आहेत की मॅडम याची मानच दुखते, पाठच दुखते, त्याला त्रास होतोय. तर हे का वाढलंय? कारण आपल्या गॅजेटच्या वापरमुळे.
हो.
तुम्ही स्वतः आठवून बघा की आपण कोविडच्या आधी किती मोबाईल, किती लॅपटॉप वापरायचो आणि आता आपण किती वापरतोय.
हम्म. किती हो?
म्हणजे कामाचा वेळ सोडून देखील रिक्रिएशनल ॲक्टिव्हिटीजसाठी देखील लॅपटॉप, मोबाईलचा वापर खूप वाढला आहे.
खूप वाढले.
आणि बेसिकली एक गोष्ट आपण लक्षात घ्यायला हवी की आपला मणका, आपण आधी जसं म्हणतो की आपण आधी प्राण्यांसारखेच होतो, बरोबर, आणि नंतर हळूहळू आपला मणका सरळ होत गेला.
मणका सरळ गेला.
आपला मणका का सरळ होत गेला? कारण आपल्या इरेक्ट पोश्चरसाठी. पण आता आपण मणक्याचा वापर सगळ्यात जास्त काय करतोय तर गॅजेट वापरण्यासाठी.
गॅजेट वापरण्यासाठी.
सिटिंग खूप जास्त वाढलंय, त्याच्यामुळे विचार करा ज्या मणक्याचं काम एवढं नव्हतं त्या मणक्याचं काम एवढं जास्त वाढलंय, त्याच्यामुळे मानदुखी, पाठदुखी साहजिकच वाढणार आहे.
वाढले. हो, ह्यासाठी तुम्ही काय उपाय सांगू शकतो?
याच्यासाठी उपाय म्हणजे सगळ्यात आधी म्हणजे सी मी हे असं म्हणू शकत नाही की मोबाईलचा किंवा लॅपटॉपचा वापर कमी करा, कारण ही आपली बेसिक नीड झाली आहे.
हो,
जसं आपण म्हणतो अन्न पाणी हे महत्त्वाचं आहे, त्याचप्रमाणे मोबाईल, गॅजेट यूज, लॅपटॉप हे सगळं देखील महत्त्वाचं आहे.
महत्त्वाचं आहे.
पण हे सोडा हे सांगणं योग्य राहणार नाही. त्याच्यासाठी महत्त्वाचं हे की तुम्ही योग्य पोश्चरमध्ये बसा, तुमचे पोश्चर्स व्यवस्थित ठेवा. त्याचप्रमाणे जसं आपलं आता समजा फॉर एक्झाम्पल एखाद्या पेशंटला डायबिटीज झाला, Doctor सांगतो किंवा पेशंटला पण हल्ली अवेअरनेस असतो की तुम्ही चालायला गेलं पाहिजे म्हणून, वॉकिंग चालू करा.
हो.
त्याचप्रमाणे तुम्हाला माहिती आहे तुमच्या मणक्याचा वापर इतका जास्त आहे, तर तुम्ही त्या मणक्याशी रिलेटेड काही एक्सरसाइजेस करणं खूप खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे काही पोश्चर करेक्शन्स, काही स्पेसिफिक एक्सरसाइजेस या सगळ्याची माहिती तुम्ही छान तुमच्या फिजिओथेरपिस्टकडनं घ्या, त्या करा, त्याच्याने निश्चित फरक पडतो.
प्रेग्नेन्सी दरम्यान तसेच प्रेग्नेन्सी झाल्यानंतर देखील फिजिओथेरपीचा कसा आपल्याला उपयोग होतो किंवा फायदा होतो?
प्रेग्नन्सीमध्ये बेसिकली काय होतं की महिलांच्या शरीरामध्ये बरेच चेंजेस होतात. हळूहळू जसं जसं पोट वाढायला लागतं तसं त्यांचं त्यांचं पाठीचं जे कर्वेचर असतं, पाठीचा जो मणका असतो त्या मणक्याचा शेप देखील बदलतो. यामुळे खूप कॉमनली महिलांना प्रेग्नन्सीमध्ये BackPain व्हायला लागतं किंवा पायांमध्ये दुखणं सुरू होतं. पण part and parcel of pregnancy म्हणून ते दुर्लक्ष केलं जातं. पण हे दुर्लक्ष करणं चांगलं नव्हे, कारण त्यामुळे एकतर ऑलरेडी त्यांच्या शरीरावरती लोड असतो आणि परत हे दुखणं मानसिकदृष्ट्या देखील ती स्त्री तेवढी खंबीर नसते त्यावेळेला, तर आणि हे दुखणं अजून त्यांना कमकुवत करतं.
हो. हं.
त्यामुळे त्यासाठीच्या देखील काही स्पेसिफिक फिजिओथेरपीच्या ट्रीटमेंट्स असतात, त्या ट्रीटमेंट, एक्सरसाइजेस हे देखील महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे पूर्ण प्रेग्नन्सी दरम्यान आपण छान ॲक्टिव्ह राहिलं पाहिजे किंवा आपलं बाळसुद्धा छान निरोगी झालं पाहिजे, याच्यासाठी देखील प्रेग्नन्सी एक्सरसाइजेस वेगळ्या असतात, त्या आम्ही फॉर्म्युलेट करतो, त्या पेशंट्सना आम्ही दाखवतो, करून घेतो. सो ते खूप महत्त्वाचं पडतं. त्याचप्रमाणे एकदा प्रेग्नन्सीनंतर डिलिव्हरी झाली की डिलिव्हरीनंतर काय होतं, जे तुमचे स्प्रेड झालेले स्नायू असतात ते पुन्हा आकुंचन पावतात.
हो. हो.
पण त्याच्यामुळे काय होतं, स्ट्रेचिंग आणि परत त्याचं आकुंचन या सगळ्यांमुळे स्त्रीचे स्नायू कमकुवत होतात.
कमकुवत.
आपण एक कॉमन मिथ ऐकली असेल की सीझर झालं, बायकांमध्ये सीझर झालं की त्यांना पाठदुखी मागे लागते.
हो.
का लागते? तर असं म्हटलं जातं की त्या सीझरच्या इंजेक्शनमुळे लागते. पण हे त्याचं खरं कारण नव्हे. त्याचं खरं कारण हे आहे की सीझरमध्ये स्टिचेस येतात आणि त्याच्यामुळे देखील मसलचा वीकनेस होतो.
ओके.
कोर स्टेबिलिटी जी आपण म्हणतो ती बऱ्यापैकी लूज होते. म्हणजे मी तुम्हाला खोटं सांगणार नाही, माझे स्वतःचे दोन सीझर झालेले आहेत, पण मला कुठलाही पाठदुखी, मानदुखी असं अजिबात नाही आहे. का? कारण माझे मसल स्ट्रॉंग आहेत.
हो.
त्याच्यामुळे डिलिव्हरी नंतरच्या एक्सरसाइजेसकडे देखील तेवढंच लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून आपण स्वतः नंतर त्या बाळाला सांभाळण्यासाठी फिट असतो.
आजकाल आपण पाहतो की री रिप्लेसमेंट खूप प्रमाणात वाढलेलं आहे, त्यासाठी फिजिओथेरपी किती इम्पॉर्टंट आहे?
सी, बेसिकली तुमचा प्रश्न असा आहे की नी रिप्लेसमेंट टाळण्यासाठी तुम्ही म्हणताय की नी रिप्लेसमेंट नंतर म्हणताय?
री रिप्लेसमेंट टाळण्यासाठी देखील व री रिप्लेसमेंट झाल्यानंतर देखील.
अच्छा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेसिकली काय, नी रिप्लेसमेंट टाळण्यासाठी म्हणजे काय, तर जेव्हा गुडघेदुखीची सुरुवात होते तेव्हा पेशंट इग्नोर करतो की ठीक आहे, थोडंसं दुखत असेल, घरच्या घरी मी पाम बाम लावते, तेल लावते, हां, थोड्या बहुत मुवमेंट करते, वॉकिंग सुरू करतो, असं ठरवून त्याला इग्नोर केलं जातं किंवा एखादी पेनकिलर घेऊन बसलं जातं.
हां. हो.
ठीक आहे, पण जे तुमच्या गुडघ्यामध्ये डिजनरेशन झालंय, वेअर अँड टेअर झालंय, ते कसं काय कमी होणार आहे तुम्ही फक्त वरून ऑइल लावल्याने किंवा एखादी पेनकिलरची गोळी घेण्याने? त्याच्यामुळे तुमच्या गुडघेदुखीवर देखील काही स्पेसिफिक एक्सरसाइजेस असतात ज्यामुळे तुमच्या जॉईंटवरचं प्रेशर कमी होऊन त्याच्या आजूबाजूचे जेव्हा स्नायू स्ट्रॉंग होतील तेव्हा त्या जॉईंटवरचं प्रेशर कमी होईल, गुडघ्याची झीज देखील तुमची कमी होईल. सो तुम्ही इनिशियल स्टेजलाच जर लक्ष घातलं त्याच्यामध्ये तर निश्चित तुम्ही नी रिप्लेसमेंट टाळू शकता. आता दुसरा प्रश्न तुमचा म्हणजे की नी रिप्लेसमेंट नंतर फिजिओथेरपीची किती गरज आहे?
नंतर फिजिओथेरपी.
तर जेवढं नी रिप्लेसमेंट ऑपरेशन सक्सेस होणं गरजेचं आहे, त्या ऑपरेशनच्या सक्सेससाठी तेवढंच गरजेचं आहे नंतरची फिजिओथेरपी ट्रीटमेंट. जर तुम्ही नंतरची फिजिओथेरपी कंप्लीट करू शकणार असाल तरच युजली तुम्हाला नी रिप्लेसमेंट सजेस्ट केलं जातं, कारण त्याच्यामध्ये तुमचा गुडघा पूर्णतः बदलला जातो आणि त्या बदललेल्या गुडघ्याला तुमच्या बॉडीमध्ये अडॅप्ट होणं, त्याचप्रमाणे ते सगळे स्नायू त्याच्या आजूबाजूचे छान बळकट होणं हे खूप महत्त्वाचं असतं.
हो. खूप महत्त्वाचं.
साधारण नाही म्हटलं तरी एक ते दीड महिना पेशंटना नी रिप्लेसमेंट नंतर फिजिओथेरपी ही घ्यावीच लागते, जर तुम्हाला तुमच्या बदललेल्या गुडघ्याचं प्रॉपर यूज करून घ्यायचं असेल तर.
व्यवस्थित. हो.
आमच्याकडे असे देखील पेशंट्स येतात की नी रिप्लेसमेंट झाल्यानंतर चार सहा महिन्यानंतर देखील त्यांना गुडघ्यामध्ये दुखतंय किंवा गुडघा पूर्णतः वाकत नाहीये, मग तुमच्या ऑपरेशनचा काय फायदा झाला तुम्हाला?
हं.
पण ठीक आहे, तरी असे पेशंट जे येतात सहा महिन्यानंतर तेव्हा जरी त्यांना कळलेलं असेल की एक्सरसाइजचं महत्त्व काय आहे, तर त्यांच्यामध्ये देखील आम्ही छान रिझल्ट्स मिळवून देतोय, त्यांच्यासुद्धा रेंजेस छान वाढत आहेत.
हो, बरोबर. हं.
त्यामुळे नी रिप्लेसमेंट नंतर निश्चितच फिजिओथेरपी ही झालीच पाहिजे.
आजकाल आपण बघतोय हार्ट अटॅकचे प्रमाण खूप प्रमाणात वाढलेलं आहे. त्यामुळे बायपास किंवा एन्जिओप्लास्टी झाल्यानंतर फिजिओथेरपीचे कोणते उपचार घ्यावेत?
बरोबर. आता तुम्ही हा जो प्रश्न विचारलाय हा फक्त सिटीजमध्ये आपण म्हणू शकतो की लोकांमध्ये अवेअरनेस आहे की बायपास झाले म्हणा किंवा अँजिओप्लास्टी झाली आहे तर त्याच्यानंतर देखील आपल्याला फिजिओथेरपी घ्यावी लागते किंवा काही एक्सरसाइज गरजेचे असतात.
हो. हं. घ्यावे लागते.
तर आता लोकांना असाही प्रश्न पडतो की काय गरज आहे, आमची बायपास तर झाली आहे, मग आता कशाला एक्सरसाइजबद्दल वगैरे विचार करायचा आहे.
हं.
तर याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे बेसिकली एक लक्षात घ्या तुम्ही सगळ्यांनी देखील की जेव्हा बायपास होतं किंवा अँजिओप्लास्टी होते तेव्हा त्या पेशंटनी उठून कधी चाललं पाहिजे, किती चाललं पाहिजे किंवा डेली रुटीनला ॲक्टिव्हिटीजना येण्यासाठी त्यांना काय काय गोष्टींची गरज आहे हे सगळं फिजिओथेरपिस्ट ठरवत असतं. तुम्ही जर मोठ्या मोठ्या हॉस्पिटल्समध्ये बघाल तर हे सगळं ठरवलं फिजिओथेरपिस्टद्वारेच जातं.
हो.
त्यामुळे आम्ही नंतर काही फिजिकल टेस्ट्स करतो, त्यांचे पॅरामीटर्स चेक करतो, पॅरामीटर्स चेक करून आम्ही ठरवतो की या पर्टिक्युलर पेशंटला किती एक्सरसाइज सुटेबल आहे.
सुटेबल आहे.
सो हे खूप महत्त्वाचं आहे जेणेकरून तुमचं ते ट्रान्सप्लांट झालं आहे, अँजिओप्लास्टी झाली आहे, हे ऑपरेशन तुमचं सक्सेसफुल होण्यासाठी आणि तुम्ही getting back to your routine.
होण्यासाठी.
त्याच्यामुळे या गोष्टींची सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे.
हो, ह्या गोष्टी काही लोकांना अजून माहीत नाहीत की अँजिओप्लास्टी झाल्यानंतर देखील फिजिओथेरपी केली जाते.
बरोबर आहे.
हो. आता आपण बघतो की पॅरालिसिस पण खूप साऱ्या लोकांना होत चाललेला आहे. तर पॅरालिसिस होऊ नये म्हणून किंवा पॅरालिसिस झाल्यानंतर देखील त्या व्यक्तीला पूर्ण अवस्थेत येण्यासाठी, रिकव्हर होण्यासाठी फिजिओथेरपी किती इम्पॉर्टंट आहे?
असं बघायला गेलं तर पॅरालिसिसच्या वगैरे केसेस का वाढल्यात? कारण ह्याचं पण उत्तर मी म्हणेन लाईफस्टाईल असंच आपण देऊ शकतो. कारण लोकांचं एक्सरसाइजकडचं दुर्लक्ष करण्याचं प्रमाण जास्त वाढलंय, व्यसन जास्त वाढलेत, त्याच्यामुळे बी पी, डायबिटीस यासारखे आजार खूप जास्त प्रमाणात वाढलेत आणि त्यामुळे पॅरालिसिसचं देखील प्रमाण वाढलंय.
हो.
तर पॅरालिसिसमध्ये गेटिंग बॅक टू नॉर्मल जे तुम्ही म्हणताय त्याला किती काळ लागतो, तर ह्याच्यासाठी काही फिक्स असा काळ नाही आहे. कारण कुणाचं लेजन कसं आहे ब्रेनमध्ये, कुणाचा इम्पॅक्ट ब्रेनमध्ये किती झालेला आहे त्याच्यावरती खूप डिपेंड करतं.
हो. हं.
तरी एक साधारण जर आपण बघायला गेलं तर तीन ते सहा महिन्याचा ड्युरेशन आपण पकडू शकतो की तुम्हाला रिकव्हरीला लागू शकतो.
पकडू शकतो.
पण आता ह्याच्यात सुद्धा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे युजली काय होतंय, पॅरालिसिस झाला की लोक एक मेडिकल ट्रीटमेंट घेतात आणि त्याच्यानंतर मात्र या गावाला काहीतरी औषध दिलं जातंय, त्या गावाला काहीतरी औषध दिलं जातंय किंवा मालिश करून घेऊ असा विचार केला जातो.
हो.
पण मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छिते की हे अगदी चुकीचं आहे. जेवढ्या लवकर तुम्ही फिजिओथेरपी चालू कराल, तुमचा जरी तिकडे विश्वास असेल तरी मी म्हणेन ठीक आहे तुम्ही तेही चालू करा, पण त्यासोबत सोबत फिजिओथेरपी देखील लवकरात लवकर सुरू झाली पाहिजे जर तुमचा पेशंट लवकर रिकवर व्हायचा असेल तर. त्यामुळे फिजिओथेरपीच्या एक्सरसाइजेसनी खूप फरक पडतो.
हो, बरोबर आहे.
अगदी पेशंट रुटीनला येतो आणि त्या पेशंटचा चेहऱ्यावरचा आनंद बघण्यासारखा असतो जेव्हा एखादा पॅरालाइज्ड पेशंट पहिल्यांदा उठून उभा राहतो.
हो, मॅडम आता मग आपण पाच मिनिटापूर्वी बोललो की आजकाल कोविडनंतर खूप साऱ्या लोकांना मानदुखी, पाठदुखी, मणकेदुखी हे प्रॉब्लेम वाढलेले आहेत.
बरोबर.
तर ते प्रॉब्लेम होऊ नये किंवा ते प्रॉब्लेम आता व्हायच लागले आहेत, तर ते होऊ नये ह्यासाठी काय केलं पाहिजे किंवा त्यासाठी बेसिक एक्सरसाइज किंवा बेसिक काही गोष्टी तुम्ही सजेस्ट करू शकता?
हो, नक्कीच आपण सजेस्ट करू शकतो. जसं आपण बोललो की कोविड नंतर गॅजेट्सचा वापर वाढलाय, त्याचप्रमाणे वर्क फ्रॉम होम कल्चर खूप वाढलंय, लोकांचा लॅपटॉपचा वापर वाढलाय.
हो.
तर यासाठी आपण न- निश्चितच ते कमी तर नाही करू शकत, पण त्याच्यासाठी काही छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटीज आपण करू शकतो की त्याच्यामुळे तुम्हाला हे जे स्टिफनेसेस, पेन्स येत आहेत ते कमी होऊ शकतात.
हं. कमी होऊ शकतो.
म्हणजेच आपण काय केलं पाहिजे, तर सगळ्यात आधी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही प्रत्येक एक एक तासाला ब्रेक घ्यायला शिका.
हो.
मोबाईलमध्ये तुमच्या अलार्म सेट करा. रादर मी म्हणते पाण्याची बॉटल तुमच्या टेबलवर ठेवू नका, उठून जाऊन पाणी पिण्याची सवय लावा एक एक तासाला, जेणेकरून काय होईल, तुमची थोडीशी मुवमेंट होईल.
ओके. हं. मूव्हमेंट हॅलो.
त्याचप्रमाणे आता तुम्हाला सांगायचं तर आम्ही आमच्या इंस्टाग्राम पेजला म्हणा किंवा यूट्यूब पेजला काही छोट्या छोट्या एक्सरसाइजेसचे व्हिडिओज टाकत असतो की त्या व्हिडिओजमध्ये आम्ही ऑडियन्सला सांगत असतो, आमच्या पेशंट्सना सांगत असतो की तुम्ही हे छोटे छोटे एक्सरसाइजेस अगदी बसल्या ठिकाणी तुमच्या ऑफिसच्या डेस्कवरती ह्या एक्सरसाइजेस तुम्ही करू शकता आणि त्याच्याने निश्चित खूप जास्त फरक येतो.
हो. हो. करू शकता.
जसं की काही मानेचे स्ट्रेचिंग्स असतात, पायांच्या काही मुवमेंट्स असतात.
हो.
अगदी आता असं बघायला गेलं तर ऑफिसमध्ये बसणाऱ्या लोकांना रिस्ट पेन खूप जास्त व्हायला लागलंय. का?
हो.
कारण त्यांचा माऊसचा वापर वाढलाय, त्याच्यामुळे रिस्ट पेन खूप वाढलाय. तर त्याच्यासाठी देखील छोटी तुमची बाजूला जी पाण्याची बॉटल असते ती घेऊन तुम्ही काय छोट्या छोट्या एक्सरसाइज करू शकता हे देखील आम्ही सांगितलंय.
हो.
त्याचप्रमाणे पाणी पिण्याचं प्रमाण वाढवा. मसल डिहायड्रेट झाला की देखील पेन्स आणि एक्स खूप जास्त प्रमाणात येतात.
येतात.
त्यामुळे काही पोश्चर करेक्शन्स, काही छोट्या छोट्या mobility exercises at your work place. मी म्हणत नाही उठून जाऊन तुम्ही दुसरीकडे करा, पण त्याच ठिकाणी बसून काही छोट्या मोठ्या एक्सरसाइजेस आणि पाणी पिण्याचं प्रमाण, ह्या थोड्या थोड्या गोष्टींमध्ये आपण थोडं थोडं लाईफस्टाईलमध्ये जर बदल केला, निश्चित तुम्ही बघा साठ सत्तर टक्क्यांनी आपल्याला फरक पडतो.
हो. बदल केला. बरोबर. पण मॅडम, तुम्ही बघताय की काही लोकं काय करतात, मान दुखायला लागली, पाठ दुखायला लागली, जाऊन पेन किलर घेतात किंवा मेडिकलमध्ये एखादी टॅबलेट घेतात.
बरोबर.
पण ते किती योग्य आहे?
आता असं बघायला गेलं तर हा सगळ्यात सोपा उपाय नाही का, की जाऊन पटकन पेन किलर घेतली आणि तुमचं पेन कमी झालं.
हं.
पण खरोखरच तुम्ही मला सांगा, पेन किलरनी पेन किती दिवस कमी राहतं?
हो.
पेन किलर फक्त तुमच्यावरती काम करते दहा ते बारा तास, त्याच्यानंतर काय?
हो.
आणि पेन किलरनी तुम्ही फक्त पेन थांबवताय, पण तुम्हाला जे आतमध्ये व्याधी डेव्हलप होतीये, फॉर एक्झाम्पल तुम्हाला जर मानदुखी असेल, दुखलं की आठ दहा दिवसातून तुम्ही एखादी जर गोळी घेत असाल, पण तुमची मान स्टिफ होतीये, तुमच्या मणक्याचं डिजनरेशन होतंय, तर ते तुम्ही पेनकिलरनी थांबवताय का?
हं. हं. हो.
नाही थांबवू शकत तुम्ही.
नाही थांबू शकत.
उलट तुम्ही पेनकिलरनी तुमच्या बॉडीवरती अजून जास्त हार्म करताय.
थांब करत.
आजकाल या सोशल मीडियामुळे म्हणा, मोबाईलच्या वापरामुळे कोणाला माहिती नाहीये की पेनकिलरचे साईड इफेक्ट्स काय आहेत.
हो.
सगळ्यांना पेनकिलरचे साईड इफेक्ट्स माहिती आहेत.
सगळ्यांना.
त्याच्यामुळे आपण जर एवढं कळूनही छोट्या मोठ्या दुखण्यांना पटकन पेनकिलर घेत असू तर हे खूप चुकीचं आहे.
हं.
त्याच्यापेक्षा तुम्ही तुमच्या लाईफस्टाईलमध्ये बदल करा.
हो.
अगदीच जिथे अनिवार्य आहे तिथे पेनकिलर डॉक्टरांच्या सल्ल्याने घेणं योग्य आहे, पण ओव्हर the counter जाऊन असं पेनकिलर्स घेणं आणि तात्पुरतं आपलं पेन थांबवणं म्हणजे आपण आपल्यालाच हार्म करतोय, हे आज सगळ्यांनाच कळणं गरजेचं आहे.
योग्य आहे. गरजेचं आहे.
त्यामुळे पेनकिलर घेणं थांबवा, छोटे छोटे एक्सरसाइजेस करा, लाईफस्टाईलमध्ये बदल करा आणि खूपच पेन असेल तर नक्कीच जाऊन तुमच्या जवळच्या फिजिओथेरपिस्टना भेटा.
थांबवून.
नाहीतर आम्ही देखील अवेलेबल आहोत ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती.
हो. हं. लोकांमध्ये फिजिओथेरपीबद्दल कोणते गैरसमज आहेत?
फिजिओथेरपीचे गैरसमज म्हणण्यापेक्षा फिजिओथेरपी कधी घ्यायची कधी नाही घ्यायची हेच लोकांना माहिती नाही.
हो.
त्याच्यातला सगळ्यात मोठा पहिला गैरसमज म्हणजे ऑर्थोपेडिक डॉक्टरांनी सांगितल्यानंतरच फिजिओथेरपी घ्यायची, हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे.
हं.
का? कारण आम्ही बरेच पेशंट्स असे बघतो की जे प्रिस्क्रिप्शन घेऊन येतात आणि आम्हाला असं असं फिजिओथेरपी करायला सांगितली आहे आणि ही आम्हाला करायची आहे म्हणून.
हो. हो.
पण मला काय म्हणायचं आहे, त्या पेशंटला आधी आम्हाला असेस केलं गेलं पाहिजे आणि मगच त्यांना काय ट्रीटमेंट द्यायची ही मी ठरवू शकते.
हो.
जोपर्यंत मी तुम्हाला चेक करणार नाही, तपासणार नाही, तोपर्यंत मी ठणव ठरवणार कसं?
हं. हो, बरोबर.
त्यामुळे असं नाही आहे की फक्त डॉक्टरांनी लिहून दिल्यानंतरच फिजिओथेरपी घ्यायची. माझ्याकडे असे कित्येक पेशंट्स येतात की ते डायरेक्ट स्वतःहून देखील येतात.
हो.
कारण माझे काही जुने पेशंट्स जे आहेत ते जुने पेशंट्स बाकीच्या लोकांना सांगतात की तुम्हाला जर हा त्रास असेल तर गोळ्या औषधं घेण्यापेक्षा डायरेक्ट तुम्ही मॅडमकडे जा, तिथे निश्चित तुम्हाला बरं वाटेल म्हणून. त्यामुळे हा गैरसमज डोक्यातून काढून टाका की डॉक्टरांनी पाठवल्याशिवाय आपल्याला फिजिओथेरपी घेता येत नाही.
हो.
आणि दुसरा गैरसमज म्हणजे फिजिओथेरपी म्हणजे फक्त मशीन्सचा वापर.
हां, चुकीचं.
तर हे देखील चुकीचं आहे. मशीनच्या वापराशिवाय देखील आम्ही कित्येक पेशंट्सना बरं करतो. काही काही पेशंटमध्ये मशीन लागतच नाही.
हो.
ते फक्त एक ॲडजंक्ट आहे, म्हणजे ती एक फक्त इनिशियल सुरुवात आहे तुमचं पेन कमी करण्यासाठीची. पण काही काही केसेसमध्ये पेन कमी करण्यासाठी देखील काही टेक्निक्स असतात, मॅन्युअल थेरपीज असतात, मोबिलायझेशन्स असतात की त्याद्वारे आम्ही तुमचं पेन कमी करू शकतो. जसं की नी रिप्लेसमेंटच्या सर्जरीमध्ये एक्झाम्पल द्यायचं झालं तर कुठेच मशीनचा वापराची गरज नाही पडत. अगदी एक्सरसाइजनी पेशंटला आम्ही पूर्ववत आणतो. त्यामुळे हे देखील डोक्यातून काढणं गरजेचं आहे की मशीन्स लावली म्हणजेच फिजिओथेरपी झाली.
हो.
सो हे सगळ्यात मोठे दोन गैरसमज आहेत असं मी म्हणू शकते.
हं, ह्याद्वारे लोकांना समजलं देखील असेल की आपण फिजिओथेरपी कधी घेऊ शकतो, कधी घेऊ शकत नाही ते. कोणते असे खेळाडू आहेत की त्यांना फिजिओथेरपी ट्रीटमेंटनंतर ते चांगल्या प्रकारे कमबॅक करू शकलेत?
इंटरनॅशनल खेळाडूंचं जर उदाहरण द्यायचं झालं तर अगदी रिसेंट उदाहरण मी तुम्हाला देईन, ते म्हणजे रिषभ पंतचं.
हो. हो.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की रिषभ पंतचा किती मोठा ॲक्सिडेंट झालेला होता आणि त्यावेळेला आपल्याला वाटत तरी होतं का की रिषभ पंत कमबॅक करेल, पण त्याच्या विगरस फिजिओथेरपीच्या जोरावर आणि त्याचप्रमाणे त्याच्या स्वतःच्या इच्छाशक्तीवर देखील त्यांनी कमबॅक केलंय.
कमबॅक केलेलं.
त्यामुळे विगरस फिजिओथेरपीनी काय होऊ शकतं की आज तुम्ही परत इंटरनॅशनल गेममध्ये कमबॅक करू शकता, बरोबर.
कमबॅक करू शकता. बरोबर, हो.
त्याचप्रमाणे शमी शमीला देखील किती इंजुरी झाल्या होत्या शोल्डरच्या, त्यांनी देखील बरीच फिजिओथेरपी घेतली आणि त्याच्यानंतर त्यांनी कमबॅक केलं.
शमी, हां. हो. कमबॅक केलं.
प्रत्येक खेळामध्ये आपण बघतोय, अगदी आत्ता झालेल्या मॅचमध्ये देखील आपण बघितलं किती वेळा फिजिओथेरपिस्टला ग्राउंडवरती येऊन खेळाडूला टेपिंग करून म्हणा किंवा मसल रिलीज करून परत त्यांना ग्राउंडवर पाठवावं लागलं ते.
मसल रिलीज. हो.
आणि आमच्याकडे देखील आम्ही कित्येक स्पोर्ट्स पर्सन येतात. अगदी माझ्याकडचं रिसेंट उदाहरण द्यायचं झालं तर एक तायक्वांदो मध्ये त्याची स्टेट लेवल कॉम्पिटिशन होती आणि सिव्हिअर BackPain होता त्या मुलाला.
हो.
वीस वर्षाचा मुलगा होता, अगदी एक आठ ते दहा दिवसच त्याच्या टुर्नामेंटसाठी राहिलेले होते.
हां. हं.
आठ ते दहा दिवसामध्ये माझी प्रायोरिटी होती की त्याचं पेन कमी करून बेसिकली त्याला टुर्नामेंटसाठी उभं करणं. पूर्ण रिहॅबिलिटेशन माझं झालं नव्हतं त्यावेळेला, ते आम्ही ठरवलेलं की आपण तुझ्या टुर्नामेंट नंतर करू.
उभं करणं. हं. हं.
आणि विशेष म्हणजे त्याचं पेन कमी झालं आणि त्यांनी स्टेट लेवलची चॅम्पियनशिप जिंकली, तो नॅशनल लेवलसाठी क्वालिफाय देखील झाला.
हो. क्वालिफाय.
त्यामुळे निश्चित स्पोर्ट्स पर्सनमध्ये तर फिजिओथेरपीचा सहभाग हा आहेच आहे.
नाही. त्यामुळे तुम्ही जर स्पोर्ट पर्सन असाल, तुम्ही जर हा पॉडकास्ट बघत असाल तर तुम्ही फिजिओथेरपी देखील घेणं खूप महत्त्वाचं आहे. तरी मॅडम, तुम्ही आमच्या ऑडियन्सला काय सजेस्ट कराल की असा कोणता एक एक्झरसाइज, अशी कोणती सवय फॉलो केल्यानंतर जो BackPain म्हणा किंवा NeckPain म्हणा हा त्रास होऊ नये त्यासाठी त्यांनी एक्झरसाइज किंवा कोणत्या गोष्टी फॉलो केल्या पाहिजे?
फक्त BackPain, NeckPain एवढ्यापुरतंच आपण मर्यादित न राहता बेसिकली आपल्या बॉडीमध्ये आपल्याला कुठेच पेन्स, एक्स हे जाणवले नाही पाहिजेत. आपण पेन फ्री राहिलं पाहिजे, मोबिलिटी छान राहिली पाहिजे, स्टॅमिना छान राहिला पाहिजे. या सगळ्यासाठी एकच उत्तर आहे, ते म्हणजे तुम्ही प्रॉपर एक्सरसाइज केला पाहिजे. त्याचप्रमाणे प्रॉपर डाएट देखील फॉलो केला पाहिजे. रोजच्या जीवनामधल्या आपण जर छोट्या छोट्या सवयी बदलल्या, जसं की मी तुम्हाला बोलले की तुम्ही प्रॉपर पोश्चर व्यवस्थित ठेवला पाहिजे.
हो.
जरी लॅपटॉपचा वापर असेल तरी पोश्चर जर व्यवस्थित ठेवला तरी तुम्हाला NeckPain, BackPain टाळता येतील.
टाळता
त्याचप्रमाणे एक छोटं उदाहरण द्यायचं झालं तर तुम्ही जसं बसलाय त्याच्यामुळे देखील गुडघेदुखी खूप जास्त प्रमाणात वाढते.
<laughs>
तुम्ही बघितलं असेल, मी आल्यापासून एकदाही अशी बसले नाहीये, मी कायम अशी बसले आहे.
हो. हो.
त्यामुळे हे असं तुम्ही जेव्हा गुडघ्यावर गुडघा घेऊन बसता, पूर्ण पूर्ण वेळ बसता, तेव्हा देखील गुडघ्याचं वेअर अँड टेअर वाढतं.
हां.
त्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टींकडे जर आपण लक्ष दिलं ना तर आपलं फिफ्टी सिक्स्टी पर्सेंट जो त्रास आहे तो डॉक्टरांकडे जायच्या आधीच थांबतो.
हं. थांबता. फिजिओथेरपीमुळे सर्जरी टाळता येऊ शकते का?
हो, फिजिओथेरपीमुळे काही काही ज्या सर्जरीज असतात त्या निश्चित तुम्ही टाळू शकतात. त्याच्यापैकी एक सर्जरीवरती आपण बोललोय ऑलरेडी, ती म्हणजे नी रिप्लेसमेंटची सर्जरी.
हो, नी रिप्लेसमेंट.
जर आपण वेळीच लक्ष दिलं तर निश्चित नी रिप्लेसमेंट टाळता येतं, कारण जर तुम्ही तुमच्या गुडघ्याची काळजी व्यवस्थित घेतली आणि मी म्हटल्यासारखं जर अर्ली स्टेजमध्येच तुम्ही एक्सरसाइजेस चालू केल्या तर तुम्हाला नी रिप्लेसमेंट टाळता येतं. त्याचप्रमाणे तुम्ही जर ऑब्झर्व केलं असेल तर बऱ्याच लोकांमध्ये आजकाल स्पायनल सर्जरीज खूप जास्त होतात.
हो.
तर स्पायनल सर्जरीजमध्ये देखील असं नाही आहे की लगेच तुम्हाला पाठदुखी सुरू झाली आणि तुम्ही स्पायनल सर्जरीजला गेलात. जसं की सुरुवातीच्या सिम्पटम्सकडे तुम्ही त्याच्या लक्ष द्या, त्याची काळजी घ्या, तो पार्ट तुमचा स्ट्रॉंग ठेवा, तर तुम्ही ती देखील सर्जरी टाळू शकता.
हं. टाळू शकतो.
अशा कित्येक केसेस आम्ही बघतो की ज्याच्यामध्ये लोकांना स्पायनल सर्जरी, मणक्याच्या सर्जरी सांगितलेल्या असतात, पण त्या त्यांना करायच्या नसतात, कारण अजूनही लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे की मणक्याची सर्जरी केल्यानंतर सक्सेस रेट आहे की नाही आहे. पण काही काही केसेसमध्ये अगदी आम्हाला ह्याच्यात सुद्धा छान उत्तम रिझल्ट मिळालेत की ज्यांना सर्जरी टाळायची आहे त्यांच्या कित्येक केसेसमधल्या आम्ही मणक्याच्या देखील सर्जरी टाळू शकलो आहोत. पण निश्चित मी हे देखील म्हणेन या इथे असं नाही आहे की आपण सगळ्याच सर्जरीज टाळू शकतो. मणक्याच्या पेशंटमध्ये देखील काही काही लोकांना अनिवार्यच असते सर्जरी, तर तिथे ती करणं गरजेचंच आहे.
ना. हो. गरजेचं आहे.
त्यामुळे आपण आपली लाईफस्टाईल कशी ठेवतो, आपण एक्सरसाइज किती करतो, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी नेहमी प्रत्येक माझ्या पेशंटला देखील हेच सांगत असते की लिसन टू your body.
हां.
तुमची बॉडी तुम्हाला सांगत असते, तुमची बॉडी तुम्हाला कुठेतरी फीडबॅक देत असते आणि आपण त्या सांगण्याकडे, त्या फीडबॅककडे दुर्लक्ष करतो आणि मग आपण एखाद्या मोठ्या गोष्टीमध्ये सापडतो.
सांगत असते. देत असते. हो.
त्यामुळे always listen to your body, body will tell you something आणि त्याच्यासाठी ॲक्शन करा, तर निश्चित तुम्ही देखील एक छान हेल्दी लाईफ जगू शकता.
आज आपल्या विनंतीला मान देऊन मॅडमने आपल्या HealthVibe Media मध्ये येऊन खूप साऱ्या चांगल्या प्रकारे आपल्याला माहिती दिलेली आहे. खूप साऱ्या गोष्टी आपल्याला नवनवीन गोष्टी आपल्याला सांगितल्या आहेत. त्या सर्व गोष्टीसाठी मॅडमचे खूप खूप आभार. त्याचबरोबर तुम्ही आपल्या यूट्यूब व इंस्टाग्राम चॅनलला देखील सबस्क्राईब व फॉलो करू शकता. खाली आम्ही त्याच्या लिंक दिलेल्या आहेत. त्याचबरोबर मॅडमचा देखील यूट्यूब चॅनल आहे Doctor मयुरी Physio ह्या नावाने. त्याचबरोबर त्यांचं इंस्टाग्राम देखील इंस्टाग्रामवर देखील त्यांचं पेज आहे Doctor मयुरी Physio ह्या नावाने. त्या देखील तुम्ही चॅनलवर इंस्टा पेजला तुम्ही फॉलो करा. धन्यवाद.
Thank you so much Sachin, इथे बोलवल्याबद्दल आणि आम्हाला देखील हे प्लॅटफॉर्म दिल्याबद्दल, जेणेकरून आम्ही अजून अवेअरनेस लोकांमध्ये क्रिएट करू शकू. आणि अगदीच जसं सचिननी सांगितलं तसं आमचा देखील इन्स्टा आणि यूट्यूबचा चॅनल आहे की ज्याच्यावरती आम्ही अगदी जसं मी या सगळ्या व्हिडिओजमध्ये बोलले की छोट्या छोट्या ट्रिक्स, HealthTips वापरून आपण स्वतःला कसं हेल्दी ठेवू शकतो, तर तुम्ही या चॅनलला देखील आमच्या फॉलो करून ह्या सगळ्या गोष्टींची माहिती घेऊ शकता.